हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला. अगदी हॉटेलमध्ये जसा मिळतो चमचमीत अंडा मसाला आपण अगदी घरच्या घरी कमीत कमी साहित्यात बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी घेतलेली आहेत सहा अंडी. अंडी उकडून घेतलेली आहेत आणि या अंड्यांना आता आपण तव्यावर फ्राय करणार आहोत. पण फ्राय करण्या अगोदर चाकूने त्यांना असे मध्ये कट मारून घेते, जेणेकरून फ्राय करताना अंडी आहेत ती आपली तडतडणार नाहीत. तर सगळी अंडी कट्स करून घेतलेली आहेत. आता फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये एक थोडेसे तेल गरम करून मग त्यात ही अंडी सगळी आपण काढून घ्यायची आहेत आणि अगदी एक ते दोन मिनटंच आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहेत. आणि बस अगदी एक मिनटानंतर पहा ह्यांचा असा कलरही थोडा चेंज व्हायला लागेल. आणि त्यानंतर मग ह्यात अगदी थोडासा लाल मसाला, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार थोडं चिमूटभर मीठ असं आपण ॲड करायचं आहे, जेणेकरून आपली फ्राय केलेली अंडी आहेत त्यांना एक छान कलरही येईल आणि एक छान टेस्टही येईल. तर बस आता ही अंडी छान परतून झालेली आहेत, ही आपण आता साईडला ठेवून द्यायची आहे आणि ग्रेव्हीची आपण तयारी करूया. तर ग्रेव्ही करण्यासाठी इथे जवळजवळ चार मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, दोन लाल टमाटर, कोथिंबीर आणि आले लसूणही वापरायचे, पण माझ्याकडे आले लसूणची पेस्ट अगोदरच करून ठेवलेली आहे, तर त्यामुळे टमाटर आणि कोथिंबीर हे आहे ना ते मी मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहे. तुमच्याकडे जर आले लसूणची पेस्ट नसेल तर तीही तुम्ही त्याच वेळेला मिक्सरमध्ये या टमाटर आणि कोथिंबीरबरोबर वाटून घ्या. तर आता हे टमाटर आणि कोथिंबीर वाटून झालेले आहे, कांदेही छान बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता पॅन गरम करत ठेवून त्यात जवळजवळ चार चमचे तेल घेतलेले आहे. तेल इथे थोडेसे जास्त घेण्याचे आहे. मग त्यात जे तुमच्याकडे खडे मसाले असतील, थोडं लवंग, काळी मिरी, नंतर हे दालचिनी, जसे जे असतील अवेलेबल ते आपल्याला ह्या तेलामध्ये घालायचे आहेत. एक तेजपत्ता, ज्याने एक छान टेस्ट येईल आपल्या ग्रेव्हीला. आणि मग तेल गरम झाले चांगले, हे मसाले गरम झाले की मग त्यात आपण सर्व चिरलेला कांदा काढून घ्यायचा आहे. आणि कांदा आता अगदी एक ते दोन मिनटं मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. तर कांद्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं तरी आपण हा शिजवून घेऊया. तर दोन मिनटानंतर चेक करूया. कांदा आता छान मऊ झाला आहे, त्याचा कलरही चेंज झाला आहे. कांदा आता इथे व्यवस्थित शिजलेला आहे. आता यात मिक्स करूया आले लसूणची पेस्ट आणि तीही अगदी एक मिनटं छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा, जो वास असेल तो निघून जाईल आणि ती छान मिक्स होईल आपल्या ग्रेव्हीमध्ये. तर आता बघा एक मिनटं झालेलं आहे आणि आले लसूणची पेस्टही छान आता शिजलेली आहे. आता या स्टेजला यात मिक्स करणार आहोत जे टमाटर आणि कोथिंबीर आपण वाटून घेतले होते ते सर्व मिश्रण आता ह्या मिश्रणामध्ये ॲड करायचे आहे आणि सर्व व्यवस्थित ढवळून आता टमाटरही आणि कच्चाच वापरलेला आहे तर त्यामुळे तोही आता आपण झाकण ठेवून एक दोन मिनटं ह्यालाही शिजू द्यायचं आहे.
तर दोन मिनटानंतर पहा आता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेले आहे. ग्रेव्ही एकदम छान व्यवस्थित शिजलेली आहे. तर एकदा व्यवस्थित त्यांना ढवळून घेऊया, सगळं मिक्स करून घेऊया एकदा आणि मग ह्यात ॲड करायचे आहेत बेसिक आपले मसाले. तर इथे मी मसाल्यांमध्ये घेतलेलं आहे अगदी पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे, तसंच एक चमचा लाल मसाला जो आहे तो घेतलेला आहे आणि अगदी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि यातच मग चवीनुसार मीठही ॲड करायचे आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. आता हे सर्व मसाले ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि ही ग्रेव्ही पुन्हा आपल्याला झाकण ठेवून अगदी एक मिनटं शिजून घ्यायची आहे, जेणेकरून मसाले असतील ते ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होतील, आपल्या ग्रेव्हीला एक छान मस्त कलर येईल आणि छान टेस्टही येईल. तर झाकण ठेवून एक मिनटं वाफ काढून घेऊया. तर पहा एक मिनटानंतर ग्रेव्हीचा किती मस्त छान असा कलर आलेला आहे आणि बाजूने तेलही सुटलेले आहे. ग्रेव्ही जवळजवळ इथे आपली पूर्ण ग्रेव्ही शिजलेली आहे. आता आता आपल्याला या स्टेजला ॲड करायचे आहेत पाणी, कारण जसं तुम्हाला जो अंडा मसाला बनवायचा आहे तो किती पातळ हवा असेल त्याप्रमाणे यात तुम्ही पाणी ॲड करायचे आहे. तर इथे मी जवळजवळ अर्धी वाटी पाणी ॲड केलेले आहेत आणि पुन्हा ते मिश्रण व्यवस्थित आपण ढवळून घेऊया आणि पाणी टाकल्यामुळे एकदा आणखीन एक मिनटं उकळी येऊ देऊया. तर आता बस एक मिनटं झालेले आहे. आता हे मिश्रणाला छान एक उकळ आलेली आहे, व्यवस्थित छान शिजलेलं आहे ही ग्रेव्ही आपली. इतका मस्त कलर आलेला आहे ना ग्रेव्हीला. बस तर आता या स्टेजला आपण ॲड करायचे आहे थोडीशी कस्तुरी मेथी. तर जर तुमच्याकडे कस्तुरी मेथी नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण कस्तुरी मेथी टाकल्याने जे हॉटेलमध्ये आपण जशी ग्रेव्ही खातो ना तसा अगदी सुगंध आणि टेस्ट ह्या ग्रेव्हीला येते. तर आता इथे ग्रेव्ही आपली पूर्ण तयार आहे. आता जी उकडलेली फ्राय केलेली अंडी होती ती ह्या ग्रेव्हीमध्ये आपण काढून घेऊयात आणि मग अंडी ॲड केल्यानंतर मिश्रण व्यवस्थित ढवळून आणि आता मग झाकण ठेवून बस अगदी एक मिनटं ह्यालाही एकदा थोडंसं एक वाफ येऊ देऊया, मग आपला अंडा मसाला तयार आहे. तर एक मिनटं झालेला आहे आणि चमचमीत झणझणीत असा अंडा मसाला अगदी घरच्या घरी हॉटेलसारखा तयार आहे. त्याचं पहा किती सुरेख कलर आलेला आहे, त्यात ग्रेव्हीचं टेक्स्चर पहा, अगदी बघता क्षणी खाण्याचं मन करत आहे. आणि अशी ग्रेव्ही जर तुम्ही घरी बनवली तर दोन भाकऱ्या किंवा दोन चपात्या मुलं किंवा कुठलीही घरची मंडळी जास्तच घेतील. आणि अंडा मसाला ही अशी रेसिपी आहे जी अगदी सगळ्यांना घरात आवडते. आणि वरून मग भुरभुरूया कोथिंबीर आणि मस्त गरम गरम भाकरीबरोबर सर्व करूया. तर मग हा आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.